आरोही आणि माउली ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
तू कुठे चालला आता?
नाही माहित.
हां, तू मोठा झाल्यावर एस्ट्रोनॉट होणार आहे. चंद्रावर कसा जाणार? यान घेऊन का? स्पेसक्राफ्ट असतं ते का? होय, बर. तुझी बर, सरळ लोक.
असं जाणार.
मग ठीक आहे, ठीक आहे. तुझी एस्ट्रोनॉट व्हायची इच्छा आहे का? होय, बर बर बर. मग तू अभ्यास करतोय ना तेवढा? बर बर, चालेल चालेल. पड. शिवशंकर शंभू टाक. पिल्ल आली ती बारीक बारीक आहे का नाही? लय आली ती. ती पिल्ल बारीक, तू पाणी टाकतोय ते त्याला पिल्लू म्हणतात. हा, ह्याला बरोबर. टाक.
1, 2, 3.
चल.
तिथं. थोडं.
टाक पटपट. हळूहळू टाक म्हणलं तर असं एकदम स्पीडमध्ये टाकतो काय?
एक रुपयाला एक चांगलं काय, एक नंबर.
लांबून टाक.
कशाचं झाड आहे?
लिंबुनीचं.
लिंबूचं?
हा.
लिंबूचं झाड आहे. काटे आले.
काटच असते त्याला.
थोडं थोडं टाकायचं असतं. टाक आता. बा घे भरून, घे भरून. इथं अंजीर अंजीर अंजीराला टाक्या. ही जी अंजिराच्या झाडाला टाक. टाक अजून. आता एक काम कर. थांब थांब थांब, पहिल्यापासून सांग आता. सांग लवकर.
आज आपण सुट्टी शाळेला आपण दुकान झालं.
मोठ्याने बोल की.
कुठलं झालं?
तिकडे झाड ती ती फडकं ती बाहेर टाकून. हा, ती बाहेर टाकून ती फडकं. हा, ढकल ती सगळं धूळ धूळ. अरे इकडे नको, तिकडे ढकल. दोन हाताने. दोन हाताने.
दोन हाताने. आणि माऊली आज आप्पांचं दुकान चालवणार आहे.
आजोबांचं दुकान तू चालवणार आहे?
हा, तुम्ही जावा घरी.
नाही नाही, ऐक ऐक ऐक, आज आज कोण वार सांग की. आज कोण वार आहे नाही सांगितलं. बरं ऐक की, ही चक अरे रविवार आहे, संडे.
शुक्रवार. ती चक्की किती रुपयाची आहे?
ही चक्की किती रुपयाची आहे मला सांगा.
5.
5 रुपयाची? अरे वा, बरोबर का ग?
ना.
बरं, तू काय करणार आहेस आरोही? आणि